Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आणि विद्यार्थिनी मैत्रिणींनो. आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातील जेवढ्या विद्यार्थिनी आहेत आणि व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या आहेत या सर्व विद्यार्थिनींना खूप मोठी आनंदाची बातमी आणि शासनाचा निर्णय जो GR आहे विद्यार्थ्यांनो, कारण पाच तारखेला विचार म्हणजे जे अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळाची जी बैठक झाली या बैठकीमध्ये विचार करण्यात आला होता की मुलींना शिक्षणासाठी मोफत शिक्षण म्हणजे जे शिक्षण आहे उच्च शिक्षण आहे आणि ते व्यावसायिक शिक्षण आहे याकरिता मोफत शिक्षण द्यायचं आहे. कारण OBC, ईडब्ल्यू एस आणि एसईबीसीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शुल्क आकारलं जात होतं, परंतु पन्नास टक्के शुल्कावर न ठेवता विद्यार्थ्यांना शंभर टक्के विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळावा याकरिता शासना शासन विचाराधीन होतं आणि तो निर्णय आता घेण्यात आला आणि आठ तारखेला म्हणजे काल हा GR प्रसिद्ध करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ बनवतोय आणि याचा लाभ कसा होणार आहे, अटी कोणत्या आहे, पात्रता काय आहे, कोणाला लाभ मिळणार आहे याकरिता मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जी काही माहिती आहे ते पूर्णपणे सांगणार आहे. आपण जर माझ्या व्हिडिओला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या या व्हिडिओला लाईक कराल आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण यांना माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर GR आहे, GR मध्ये आपण सांगतो सांगू इच्छितो विद्यार्थी मैत्रिणींनो, व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे ईडब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय असणाऱ्या म्हणजे SEBC आणि इतर मागासवर्गीय असणाऱ्या म्हणजे ओबीसी मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत हा GR आलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा उच्च व तंत्र शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य यांचा हा GR आहे आणि तारीख आहे आठ जुलैचा हा GR आहे मैत्रिणींनो. मग हे लाभ कोणाला मिळणार आहे तर जे काही व्यावसायिक कोर्स आहेत महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत व्यावसायिक कोर्स हे आठशे छेचाळीस आहेत. मग आठशे छेचाळीसच्या वरही व्यावसायिक कोर्स आहेत म्हणजे जे काही प्रोफेशनल कोर्सेस आहेत. मग आठशे छेचाळीसही कोर्सां कोर्स करिता विद्यार्थ्यांना जो काही शुल्क आतापर्यंत अर्धी फीज आकारलेली जात होती, एस सी एस टींना फुल फीज स्कॉलरशिपच्या मार्फत परत मिळत होती विद्यार्थ्यांनो. पण या वेळे या वर्षीपासून म्हणजे सतरा दोन हजार चोवीस पंचवीस पासून जे काही विद्यार्थिनी जो कोणी विद्यार्थिनी प्रवेश घेणार आहेत या विद्यार्थिनींकरता कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. म्हणजे कोणत्याही स्कॉलरशिपच्या संदर्भात असो किंवा इतर जी फीज आहे ती कोणतीही फीज घेतली जाणार नाही आहे. मग याकरिता आपल्याला काय करायचं आहे तर आपलं कोणती अट आहे, अट महत्वाची अशी आहे की ज्या विद्यार्थिनींना म्हणजे लाभ घ्यायचा आहे त्या विद्यार्थिनींना प्रायव्हेट कॉलेजमध्ये मिळेल का, सेल्फ फायनान्स असणाऱ्या कॉलेजमध्ये मिळेल का नाही, हा सर्वात मोठा मुद्दा आहे. कारण कमी जर स्कोअर असेल तर आपण प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन करत असतो, सेल्फ फायनान्स असणाऱ्या कॉलेजमध्ये ऍडमिशन करत असतो, तर या कॉलेजमधली फीज आपले परत मिळणार नाही किंवा फीज जी लागत असेल इथे सूट मिळणार नाही. आपल्याला सूट कोणत्या कॉलेजला मिळणार आहे किंवा कोणाला मिळणार आहे तर लक्षात घ्या, एमबीए असो, इंजिनिअरिंग असो, फार्मसी असो, नर्सिंग असो किंवा मेडिकल असो, या ज्या काही कोर्सेसचे सर्वात जास्त आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये क्रेज आहे या सर्व कोर्सेससाठी सांगतोय मी विद्यार्थिनींनो की तुम्ही जर कॅप राऊंड थ्रू जर तुमच्या कॉलेजला नंबर लागत असेल म्हणजे सेंट्रलाइज पद्धतीनं जे सेंट्रलाइज प्रोसेस जी काही आहे आपली या प्रोसेस थ्रू जर तुम्ही जात असाल आणि त्या कॉलेजमध्ये जर तुमचा नंबर लागत असेल तरच तुम्हाला या ठिकाणी ही हा या योजनेचा लाभ मिळणार आहे किंवा तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला सूट मिळणार आहे. तुम्ही जर म्हणत असाल की सेल्फ फायनान्स थ्रू आम्ही इन्स्टिट्यूशनल राऊंड मधून आम्ही जात असेल तर त्याचे तुम्हाला शुल्क आकार आकारल्याच जाईल आणि सेल्फ फायनान्स थ्रू तुम्हाला कॉलेजची फीज मागल्याच जाणार आहे. म्हणून एक लक्षात ठेवायचं आहे, कॅप राऊंड जर तुम द्वारे जर तुमचा नंबर लागत असेल तर तुम्ही नक्कीच या योजनेचा किंवा या चौकटीत तुम्ही बसत आहात. नंतर कोणत्या डिपार्टमेंटसाठी कोणत्या डिपार्टमेंटसाठी या सर्व गोष्टी असणार आहे, कोणत्या व्यावसायिक शिक्षण, तर उच्च व शिक्षण तंत्र विभाग, नंतर वैद्यकीय शिक्षण विभाग म्हणजे मेडिकलच्या संदर्भात जेवढ्या काही व्यावसायिक कोर्स आहेत तेवढ्यांकरिता, नंतर ड्रग्स म्हणजे औषधी द्रव्य विभागाच्या संदर्भात, नंतर कृषी व पशुसंवर्धनाच्या म्हणजे कृषी आणि पशु ॲग्री ॲग्री डिपार्टमेंटला सुद्धा सूट आहे, नंतर दुग्ध व्यवसाय याच्यासाठी सुद्धा आहे, नंतर मत्स्य व्यवसाय म्हणजे फिशरी सायन्स जे करणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहेत. मग हा जो लाभ आहे हा जो लाभ आहे हा लाभ कोणाला मिळणार आहे, तर E W S, O B C आणि S E B C या प्रवर्गातील ज्या पालकाचं उत्पन्न हे आठ लाखाच्या आत असेल या सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आठ लाखाच्या वर जर उत्पन्न असेल तर त्यांना याचा लाभ मिळणार नाही. हे महत्वाची अट आहे, म्हणजे आठ लाखाच्या खालील उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. मग मुलांना हे लागू आहे का? नाही, मुलांना लागू नाही. ही जी योजना आहे किंवा हा जो जी आर आहे हा फक्त मुलींच्या संदर्भात हा जी आर आहे विद्यार्थिनींनो, हा तुमच्या संदर्भात जी आर आहे. नंतर जे काही खाजगी विद्यापीठ आहेत, नंतर सेल्फ फायनान्स विद्यापीठ आहे, हे वगळून हा जी आर लागू होणार आहे. सेल्फ फायनान्स म्हणजे स्वतःच्या पैशाने चालवणारे जे काही विद्यापीठ असतील ते त्या विद्यापीठामध्ये हा नियम लागू होणार नाही. नंतर स्वतःच्या पैशाने जर कॉलेज चालवत असेल म्हणजे सेल्फ फायनान्सने कॉलेज चालवत असेल या कॉलेजमध्ये याचा हा जो नियम आहे हा लागू होणार नाही. म्हणून लक्षात घ्यायचं आहे की कॅप राऊंड थ्रू तुम्हाला ऍडमिशन करायची आहे. कॅप राऊंड थ्रू ज्यांचे ऍडमिशन होणार आहे व्यावसायिक कोर्सला किंवा प्रोफेशनल कोर्सला त्याच विद्यार्थ्यांना या योजनेचा किंवा या जी आरचा किंवा याचा या याचा लाभ घेता येतं आणि तेही शंभर टक्के लाभ आपल्याला घेता येत आहे. म्हणून लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, जर आपण जर या जी आरचा किंवा या शासनाने योजनेचा जो फायदा घेत असाल तर आपण आपल्या सोबतच्या असणाऱ्या मैत्रिणींनाही जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजेस नाही आहेत, परंतु जिल्ह्याच्या ठिकाणी जर कॉलेजला तुम्ही ऍडमिशन करत असाल, प्रवेश घेत असाल तर तुमचे जे कॉलेजची फीज आहे, एक आपल्या डोक्यात ओबीसी असो की एसईबीसी असो की ईडब्ल्यू एस विद्यार्थिनींच्या लोकां डोक्यांमध्ये एक असं असतं की आमच्याकडे फीज नाही आहे तर आम्ही काय करू, कसं ऍडमिशन करू, कॉलेजची फीज दहा हजार आहे, चाळीस हजार आहे, पन्नास हजार आहे, आम्ही शिकू शकत नाही. म्हणून शासनाने हा जो निर्णय आहे हा चांगला निर्णय घेतलेला आहे. कारण आतापर्यंत जे काही ओबीसी, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थिनीचा जो टक्का आहे हा महाराष्ट्रातील टक्का हा फक्त छत्तीस टक्के होता. म्हणून शासनाने हा योग्य चांगला निर्णय घेतला आणि विद्यार्थ्यांसाठी बेस्ट निर्णय आहे. तर विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की आपण व्यावसायिक शिक्षणापासून वंचित न राहता या योजनेचा फायदा घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही महाराष्ट्रातील छत्तीसही जिल्हे आहेत या ठिकाणी आपापल्या क्षेत्रातील ग्रामीण भागातील विद्यार्थिनींनी या ठिकाणी शिक्षण घेऊन आपण व्यावसायिक कोर्स करून जेणेकरून आपण गव्हर्नमेंट सर्वंट किंवा गव्हर्नमेंट नोकरी नाही जरी लागली तरी प्रायव्हेट आपण याच्यात आपण आपल्या स्किलच्या याच्यावरती आपण आपल्या पोटाचा विचार करून आपण जॉब मिळवू शकता विद्यार्थ्यांनो. आणि हा जर ऍडमिशनला शून्य रुपये लागत असेल, प्रवेश शंभर टक्के आपल्याला मोफत मिळत असेल, पण राहण्याची व्यवस्था कशी? तर राहण्याच्या व्यवस्थेकरिता मी माझे व्हिडिओ बनवलेले आहेत विद्यार्थ्यांनो, जो मोफत ओबीसी साठी मोफत वसतिगृह आहेत, N T V J N T साठी मोफत वसतिगृह आहेत, एस सी साठी मोफत वसतिगृह आहेत, एस टी साठी मोफत वसती वसतिगृह आहेत. आणि ह्याही वसतिगृहांमध्ये जर तुमचे नंबर लागलेले नाही तर शासनाने आधार योजनासारखी, नंतर स्वाधार सारखी आणि स्वयं सारखी या यासारख्या सुद्धा योजना आपल्याला जो निर्वाह भत्ता देणाऱ्या, जे काही साठ साठ हजार रुपये वार्षिक निर्वाह भत्ता देणाऱ्या योजना आपल्यासाठी आहेत. म्हणून शिक्षणासाठी माझ्या मतानुसार मोफत जर शिक्षणाच्या जर योजना तुम्हाला माहित असेल तर शिक्षणाला एकही रुपया आपल्याला लागत नाही विद्यार्थिनींनो. जर या योजनेच्या संदर्भात आपल्याला अजून पुन्हा काही जर माहिती पाहिजे असल्यास मी तुम्हाला मदत करायला सो, सोबतच प्रवेशासंदर्भातील असो किंवा जबाबदारीच्या संदर्भात असो मी मदत करायला तयार आहे. मी माझा नंबर पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये पण माझा नंबर सांगतो आहे. माझा नंबर आहे nine four zero three one eight seven three five nine. या नंबरला मला तुम्ही व्हॉट्सअपवरती कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज पण करून सांगू शकता. तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही विद्यार्थ्याला मदत करण्यास आम्ही तत्पर आहोत. कोणत्याही जिल्ह्यातील असेल तरी प्रवेशासंदर्भात असो या फीजच्या संदर्भात असो की हॉस्टेलच्या संदर्भात असो किंवा इतर ज्या काही एज्युकेशनल ज्या काही गोष्टी असतील त्या संदर्भात सुद्धा आम्ही मदत करीत असतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याकरिता लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना, कॉलेजच्या ग्रुपना, आपल्या नातेवाईकाच्या ग्रुपला, आपल्या परिवाराच्या ग्रुपला, सर्वत्र जिकडे तिकडे कर्मचारी असतील किंवा विदाऊट कर्मचारी असतील किंवा असंघटित कर्मचारी जरी असतील तर त्यांनी सर्वांनी इतरत्र शेअर करा, जेणेकरून हा जी आर लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, खरंच ते शैक्षणिक दृष्ट्या मागास आहेत आणि ते शिक्षण घेऊ शकत नाही आणि पैशाच्या अभावी ते शिक्षण घेऊ शकत नाही, या लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून आपल्या सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा, वंचित घटकातील विद्यार्थ्यांचा लाभ होईल आणि ही जी दोरी छत्तीस टक्क्याची आहे ही वर जाईल. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. आपण माझ्या चॅनलला जर पहिल्यांदाच आले असाल किंवा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहेत शैक्षणिक असो किंवा जाहिरातीच्या संदर्भातील असो, याकरिता आम्ही माहिती देण्यास कायमस्वरूपी तत्पर आहोत. धन्यवाद.